Happy birthday to you. Happy birthday to you.
जरा हात घालू ना.
सामाजिक कार्यकर्ते तसेच उद्योजक राहील खलीफ यांचा वाढदिवस उत्साहात साजरा संपन्न झाला. राहील खलीफ हे सदैव सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. तसेच त्यांचा मित्रपरिवार देखील मोठा आहे. रात्री बारा वाजल्यापासून वेगवेगळ्या मंडळांनी राहील खलीफ यांच्या वाढदिवसाचा केक कापून शुभेच्छा दिल्या. त्यानंतर त्यांनी वाढदिवसाच्या वायफळ खर्चाला फाटा देत काल काजूबाग येथील शिवगर्जना मंडळ येथे महाप्रसादासाठी देणगी दिली. तसेच त्यांनी वडरगे रोड येथे जवळपास पन्नासहून अधिक झाडे लावली, तसेच झाडे जगवण्याचा निर्धार केला. राहील खलीफ यांना मंत्री मुश्रीफ यांनी देखील त्यांच्यासोबत केक कापून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या सर्व सोहळ्यास उद्योजक आमन नदाफ, माजी नगराध्यक्ष बसवराज खनगावे तसेच शिवगर्जना गणेशोत्सव मंडळ, महालक्ष्मी गणेशोत्सव मंडळ, सम्राट तरुण मंडळ गुजर वसाहत, कट्टा group, D R P M group, Azad health club, Bhagat Singh तरुण मंडळ या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले. आजचा हा सोहळा बघता राहील खलीफ यांना येणाऱ्या आगामी नगरपालिका निवडणुकीत नक्कीच फायदा होणार आहे, यात मात्र शंका नाही. आजच्या या सोहळ्याचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.